अ, सध्या उन्हाळ्याची चाहूल लागली, काय मागणी काय आहे ऊसाच्या रसाला?
सध्या ऊन जसं ऊन वाढत चालतं तसं गिऱ्हाईकाचं थोडं प्रमाण वाढत चालतं, कारण की दुसऱ्या हे केमिकलपेक्षा, पेप्सी कोकोकोलापेक्षा रस हा शरीराला महत्त्वाचा असतो. त्यामुळे जसे ऊन वाढन तसं आमचे गिऱ्हाईक वाढत चालतात. आणि आम्ही जे जय भगवान रसवंती गृह झाले पंधरा वर्ष ही सेवा आमची परंपरा चालू आहे. कारण की आमचा रस हा क्वालिटी आम्ही न बर्फ बर्फ कमी, सगळं गिऱ्हाईकाला व्यवस्थित, सगळे गिऱ्हाईकाला समजून घेऊन चालणारे. आमच्या रसवंतीला आज पंधरा वर्ष झाले.
सध्या सध्या व्यवसाय आता सध्या तुमचा चालू आहे. अ, ऊसाचा भाव गेल्या वर्षीपेक्षा कसा किफायतशीर मिळतोय?
नाही, ह्यावर्षी थोडा भाव वाढणार आहे, कारण की ऊसाची कमी असल्यामुळं कारखान्याला लोक जादा ऊस देतात, त्याच्यामुळं आमच्या ऊसाचे थोडे महागाई वाढून जाते. नंतर कोणी उन्हाळ्यात ठेवत नाही ऊस, आमच्यासाठी ठेवला तर मग थोडाफार भाव वाढून देतात आम्हाला शेतकरी. हां,
रस विक्रीचा व्यवसाय हा पुरतो का?
रस विक्री पुरतो हा व्यवसाय. मन लावून धंदा केला तर कोणता बी पुरतो, फक्त व्यवसायात आपण मन गुंतवलं पाहिजे असं.
रस पिण्याचे महत्त्वाचे फायदे म्हणजे याने काही रोग वगैरे होत नाही. जसं की आपण कोल्ड्रिंक्स वगैरे पितो, स्टिंग झाली, फंटा झाली, माझा झाले, त्याच्याने आपल्याला काही आजार होता, पोटामध्ये जळजळ तयार होती. परंतु रस घेतल्याने जो काही आपल्याला आजार होतो तो निश्चितपणे निघून जातो. अंगामध्ये ऊर्जा नवीन तयार होते. रसाचे खूप सारे फायदे देखील आहेत. त्याने रोग वगैरे कमी होता, मन शांत राहतं, डोकं शांत राहतं. थंड रस प्यायल्याने जळजळ होत नाही. बस.
नाव सांग भैया.
माझं नाव गौरव शेंगुळे.
ऊस हे आपलं शेतकऱ्याचं मातीतून निघालेलं नैसर्गिक उत्पादन आहे. ऊस, ऊसाचा रस हा आपल्याला उन्हाळ्यात थकवा दूर करतो. तसेच ऊसाच्या रसाचे पिण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. आपल्याला ऊसापासून जरी साखर बनत असली तरी रक्तात त्याचे साखरेचं प्रमाण ऊसाच्या रसामुळे काही होत नाही. ऊसाचा रस हा आरोग्यासाठी खूप फायदेकारक आहे. ऊसाच्या रसामुळे आपल्याला उन्हातील थकवा, आपली ज जे काय आपण जसं काय वेगवेगळे रसायनं पितो, थम्सअप, कोका कोला, याच्यापेक्षा हा ऊस हा नैसर्गिक असल्यामुळे कधीही फायदेशीर आहे आणि आरोग्याला लाभदायक आहे.
नाव सांगा.
राजेश पाटील.